आता शेंगांच्या वरती पुन्हा एक तर अंड्यांचा चाललाय.
चूल पेटवली तू?
काय रे
आता पुन्हा एकदा लास्ट चिकनचा थर चाललाय आपला.
हा बघ.
झाली कोथिंबीरवरती.
आता लावते का? लावून टाका, गोल पडतो.
आता बरोबर आहे ना, अर्धा तासात तयार होईल ते. आता वाप सावलीत जाऊन बसायचं आपल्याला. येताना स्प्राईट पण आणले आणि एक्साइटमेंट आता फुल वाढले. हो हो, एक नंबर काम कामच केलंय रे.
शिजलाय, परफेक्ट काम झालाय.
चिकन ट्राय करतो, शिजलंय का बघूया.
या
नाद खोळा एकदम.
शिजल्यावर
अरे भारी झालं रे अंडा.
बरोबर शिजलाय सगळा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे अर्थात Rajapuri Sandesh आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर खूप दिवसांनी आमचा प्लॅन झाला आहे. इकडे मी वेत्यात आलो आहे आणि आमचा प्लॅन झाला आहे तो म्हणजे पोपटीचा. तो पण राजापुरी स्टाईलने एकदम पोपटी बनवणार आहे. त्यासाठी माझ्यासोबत आहेत ना यश आहे, सुमेध आहे, आकाश आहे. आकाशला पोपटी करायची कशी माहिती आहे, त्याच्यामुळे आकाश पण आहे आणि वर्धन पण आला. तर राईस चिकन पण बनवायचं आहे, प्लस पोपटी आहे ना मटक्यातली ती बनवायची आहे. कारण मी आतापर्यंत केव्हाच नाही खाल्ले पण बघितले पण नाही समोर कशी बनवतात. तर ती मेन म्हणजे पहिली गोष्ट आहे. आणि इकडे आता जर तुम्ही बघाल ना तर इकडे चिकन मॅरिनेट करून घेतलं. हे पोपटीसाठीचं चिकन आहे आणि इकडचं चिकन आहे ना हे नॉर्मल चिकन भातचं चिकन आहे.
रसा रसा
इकडे सुमेध आहे. हाय यश, सुमेध भावानो कसे आहेत? 4 महिन्याने भेटतात मला.
एकदम मजेत.
आणि इकडे आकाश. आकाश भावा कसा आहे?
मजेत एकदम.
ओके. आणि इकडे बघा, हे भांबुर्डीचा पाला आहे ना, हा मी येताना आमच्या तिकडून आणला होता आणि हा बनवतो आता.
हा होय,
तर ज्यांना पोपटी कशी करायची माहीत नाही ना त्यांनी बघून घ्या.
आयशी नाही.
हे आता हे पाण्याचं मडकं आहे पण ह्याच्यात पण भारी बनणार आहे पोपटी. मस्त आग वगैरे साईडून लावून आहे ना बनेल सर्व. वर्धन भावा कसं आहे?
मजेत.
चालतं, तिकडे ठेवलं ना भात शिजायला. आणि अशा लोकेशनला आणलं नाहीत ना, अक्की पूर्ण नाही का नारळीची झाडं, आकाशची बाग आहे आणि पोपळी वगैरे आहेत सर्व. मस्त एकदम वारा सुटला शांत. याच्या पलीकडे गेला ना त्या साईडला की समुद्र तिकडे लागतो वेत्यातला. भारी लोकेशनला आणलंस.
ते हे शिकवते
गेला खाली बांबुर्डीचा पाला, तिकडे आल्या पावट्याच्या शेंगा. भारी भावा, फर्स्ट टाइम काहीतरी वेगळं बघायला मिळतं आपल्याला.
भरपूर आहेत ना शेंगा आतमध्ये.
हो खूप आहे, 1 किलो तरी आहेत.
जाऊ दे, टेस्ट वाटत अजून.
अंड्याची बुर्जी आधीच वर्धननी करून ठेवला नव्हती, त्याच्यामुळे कालचं डायरेक्ट ऑमलेट होणार आहे. वरची अंडी ठीक आहेत, चांगली आहेत.
काय होल्यान ती आहे. मीठ आणि साखर
हां हे बरोबर, हे बरोबर आहे.
एवढी बघ
काय?
ए.
हां हां, ते बघ त्या भांड्याच्या कुत्र्या कशा बोलवला मटक्यात टाकतो.
मटका टाकताय. आली का जरा देवच्या होत्या उभा कुत्र मग
ए काय आहे नंतर 13 13
कोथिंबीर इकडे गेली कोथिंबीर.
त्याला माझी पासवर्ड
पुदिना पाहिजे होता म्हणजे कोण म्हणतो
चिकन एक नंबर दिसतंय इकडून.
भाऊ कधी
हे गेलं चिकन आतमध्ये.
बाहेर वाऱ्याबरोबर बाहेर येतो इतकं.
तू शिकलास कुठे
ते बघून.
बघून काय? अरे वा रे,
काय रे, मी शिकवलंय.
विषय एकदम. एक तर अंडा की अजून शेंगा टाकायच्यात. शेंगा टाकूया आणि मग अंडा
शेंगा टाकतो, थोडीशी शेंगा टाकतो. वरती पण टाकायला डबल डबल.
थोड्याशी टाकू वरती. शेंगा आहेत ना अजून?
काय काय
लफडा काय
चूल
मला काय सांगू नका
आता शेंगांच्या वरती पुन्हा एक तर अंड्यांचा चाललाय.
चूल पेटवली तू.
किती आहेत अंडी कोणती?
अंडी 17 होती ना? किती अंडी?
16 16.
16. हा,
पाच जणांची बुरुजी आधी झाली खाली.
भातात टाकून दे डायरेक्ट, अंडावर राईस होऊन जाऊ दे.
बाजार टाकती अंडा राईस करूया.
चिकनमध्ये टाकून दे डायरेक्ट, चालते काय? नको, चव बदलेल नाही, नको.
काय नको.
काय टाकताय बोलू नको काय का
वरतून एकदा खालचा वरतून खाल.
त्या खोललेला आकार याचा दी
बांबुर्डीवरती
नाही ना लागतो.
राहिलेलं ते कुत्र्याक देऊन टाक, तुझं वाटे देऊन टाक, ते घरा पाठव.
आणि ते घरा पाठव. नको तू त्याला ना घेऊन परत.
वर्धनाच्या आधी या वाटणीचा.
प्रॉपर मातीचं मडकं आहे.
काय काय
अरे
मग सुमेध, हल्ली मासे किती पकडलेस हल्लीच्या काळात?
मासे सध्या नाही, सध्या लॉस.
काय नाही? अरे यार, लॉस सीझन आहे याचा.
परवाच फक्त की भेटली ती कोकण.
कालच एक काढलं आणि लॉस म्हणतो सांगतो.
<laughs> सांगायला मागत नाही अजिबात.
कालच एक काढला, कुकर काढला.
रिपोर्ट <laughs> तो पण
रिपोर्ट सांगित नाही.
छुपा रुस्तम, छुपा रुस्तम.
सुपर रुस्तम आहे, डार्क हॉर्स. ही शिमला मिरची आहे, हे चिकनसाठी ना, या चिकनसाठी, चिकन राईस ग्रेव्हीसाठी.
हां, ग्रेव्हीसाठी.
काय रे पुन्हा जाऊन गेला हा वर पुन्हा ना जाऊन गेलो काय
आता पुन्हा एकदा लास्ट चिकनचा थर चालला आहे आपला. आणि त्याच्यानंतर आपण किती चिकन आणलं होतं आकाश?
आपण नेट 4 किलो आणलं होतं, अर्धा हाफ हाफ.
2 किलो पुरतं ना, म्हणजे 2 किलोची बऱ्यापैकी चांगली 5-6 जणांसाठी हंडी बनवू शकतो. आणि आता कसं सीझन आहे, थंडी थोडीशी गेले पण तरी पण सीझन अजून संपलाय ना सीझन, त्याच्यामुळे आम्ही बनवतो ही पोपटी. एक मिनिट थांबा, एक मिनिट. अडक केड.
आता कोथिंबीर लागत नाही हा. मग तर रस्ता मला तेवढीच काय झालं.
मसाला एक नंबर झाला हा. नाही लाल लाल होता मसाला, तंदूरचा होता ना, भारीच वाटला एकदम.
चांगला. आता शेवटला उरला ते आमलेट.
हां, ऑमलेट टाकतोस का डायरेक्ट? नको यार, <laughs> शेंगांना कवर करेल ऑमलेट सर्व.
नको नको, ते वर्धनला, ते वर्धनला द्यायचं आहे.
वर्धन घरी घेऊन जाते आता.
कुठलं फुटलं आहे?
एक कुठला तरी फुटले तेव्हा ते नाही,
तेच तेच फुटलं, एकच फुटलं वाटतं.
हेच फुटलं ना,
एकच दुसरं चांगलं आहे, हे चांगलं आहे, हे चांगलं आहे,
तुझं चांगला आहे, टाक का
मग ते त्या फुटलं का गेलं?
फुटलं टाक खाली या.
हां ते बा, ते चुरात जात.
ते राहू दे. हां,
आकायान फोडले ना
इकडे एवढी घेऊ ना.
मध्ये काढून टाक बस.
फिनिशिंग बघ
आकाश पाणी किती दिवसांनी लावता रे?
कुठे इकडे
होय,
रोज.
एक दिवस आड करून.
तेव्हाच गारवा आहे एवढा, नाही तर एवढी गार नसतं कुठं. झाली कोथिंबीरवरती.
याशिवाय बघू नाही गेलो सर.
आणि आता याच्यावरती आपण डायरेक्ट भांबुर्डीचा पाला चेपून टाकणार, म्हणजे पॅक करणार एकदम पूर्ण. हे केळीचं पान पण नंतर टाकायचं काय आतमध्ये.
हां, केळीचं पण टाकून ठेवलं होती पॅकिंगसाठी.
ओके,
अरे पाणी हवेच संपला होता अंदा करणार
ट्राय तर आम्ही नीट करतोय, होईल असं वाटतंय बरोबर एकदम.
बॅटा
देऊक नाही त्याला. आता लावते का? लावून टाका, होल पडतो
अरे मॅम बघ दाखव.
ओके, इकडे भात होतोय, हो दे हो दे, एक नंबर.
हा
दोन दोन चुली आहेत.
लगेच काढून ठेव बाहेर.
शिजतोय शिजतोय, जरा शिजू दे अजून, थांब.
कोणतरी बघ. ते पण
वरतून पॅकिंग करणार. तुझी काय मोबाईलची क्वालिटी येत नाही.
हो नाही हो
मोबाईल भारी, मला 4K येते डायरेक्ट HD एकदम. मग असं कसलं येत होते,
ह्याला फक्त वाईट होतं तेवढाच, म्हणजे जास्त जास्त हे बसतो ना, फ्रेम जास्त बसते.
वाईड होतो. हां, त्याच्यामुळे 4K आहे, पण तो 4K गेला मग जास्त एकदम 10-15 GBचा व्हिडिओ.
हा
लावून बघा इकडे.
तर आपलं मडकं गेलं इकडे मध्ये, आणि आता आग लावायची आपल्याला, त्याच्यामुळे सगळी तयारी.
ते पिढे घेऊन आलेला तुम्ही.
हो
हो, ते सर्व लाव, वर लाव, अशी लाव.
ओके,
तो इकडे द्यायची.
हे लय पसरवलेलं मी.
आता
या
बाहेर इकडे येईल ए, आग इकडे येईल या साईडला, सावकाश कमी कर. तर हे जास्त नको लावा, पिढत लावा आता.
एवढे लाव, आता पिढे लाव.
आता पिढे लाव वरनं.
वरून अशी पिढे अशी ठेव, बरोबर. हो, हां, उभी अशी ठेव, अशी लाव नाही
ते मडकं फुटल ना एकदम, पातळ असतात नाही ती मडकी घड्याची.
ते फुटणार नाही तसं. ते फुटतात इकडनं, या साईडनं पण लाव
हां तेच म्हणते घड्याची.
नाही कसं लागला
आग तर जोरात लावलं ना आता.
लाव ते पिढी.
इकडे आग लावतायत तोपर्यंत आहे ना इकडे चिकन बनतंय आपलं, रसावाला चिकन.
पाणी बाबू, पाणी वर अंधार.
टोमॅटो कांदा टाकलं नाही. आणि शिमला मिरची गेली इकडे.
पैसे कमी झाला.
दिसतो काय लागते का आग?
एकदम आयडिया माझी.
तिथलं आणू का एक लाकूड पेटतं?
मग पेटतं
नको लागले काय
लागले
वाऱ्यावर पेटला म्हणून नाही पेटला नाही सगळं.
पेटलं.
उद्या वाटते ते.
हो, आता पोपटी लवकर तयार होईल, कारण पिढे भरपूर लावले आपण. नारळाचे आहेत ना झावळा, त्या खूप भरपूर लावल्या, त्याच्यामुळे लवकर पेटेल.
तो गाडी जरा दोन ते जरा पाठी घे बघून बघ, नाही तर पाठी घे ना जरा इकडे जरा जरा सरकव जरा
काय ते? हां हां, हे ते ना तिकडे येईल.
इकडे जा, बघून बघून सरकवता नाही तर पेटणार आहे बघून. सरकव जरा. हा, घे घे तिकडे घे, वड. हा वड वड त्या
सावकाश सावकाश, जोरात पेटला आता बरोबर आहे ना, अर्धा तासात तयार होईल ते. तर हे आता चिकन बनवतोय आकाश मस्त आहे की एक नंबर का. डोळ्यात गेलं.
गोडी कडक मिक्स.
कडक ऐकलं का त्यावेळी?
होतंय का?
हा मग आज घालून बघ रे आता.
भाजतंय ना? पोपटी होणार भारी आजची. हात घालून बघ जरा.
काय बघितलं का मस्त.
वर नाही चौदले बाप्पा
झालं, वास भारी सुटला.
मडक्या फक्त काय झाला आतमध्ये काय झाला कोणा
होय रे, कलर पूर्ण बदलला त्याचा. हळूच बाजूला घ्यायला होय.
जा उचल जा
हात लाव. <laughs> पिढ्यानी ना दोन असं हळूच काट्या बिट्या काहीतरी जाड्या होत्या.
उचलू लागत.
भीती वाटते मधीच फुट्या पिटायचं डायरेक्ट.
पण पहिले असा आडवा पाडणार तर उपरी खाली खायचा
झालेलं आहे याच्यात आतमध्ये पोपटी तयार आहे.
बारका कोण आहे झेटा माझ्या
तू. हा
हा खाली ये, ती इरी टाकलीस म्हणून बरं झाला. ते इकडनं फुटतंय वाटतं, बाहेर येते सगळं. वाब कशी येते हळूच. हा ओके,
शिजला वाटतं रे, शिजलं.
शिजलंय शिजलंय. वाब
पानाही झाली शिजलं.
वास वास येतो काय?
काय शिजलंय ती
येत आहे येत आहे.
येते, कळेल हळूहळू. ये सावकाश घे रे, हात बाजूला सावकाश वरतून.
वर पकड आता फोड नाही पानावर वत त्या तुझ्या
चौकाचा वरतून नाही.
हे आला वास आकाश, बांबुर्डीचा वास आला.
हा बाकी बाकी दिला की
आपट म्हणता
ओके, आता वाप वाब कशी आली पटकन कॅमेऱ्यावर आली डायरेक्ट.
बांबुडू वास येता.
वास चांगला सुटलाय पण काही बोल.
थांब आधी काढून नको.
Thank.
नाही नाही आपण गाडी सर्व पकडते ना.
चलो सावलीत जाऊन बसायचं आपल्याला. येताना स्प्राईट पण आणले आणि एक्साइटमेंट आता फुल वाढले, कारण पोपटी पहिल्यांदा खाणार आहे आपण आणि कशी लागते बघायची.
ह्याच्यात नाही आकाश येशूवरच आहे ना.
हां तिकडे आहे जागा. बाग आहे ना याची, मस्त शांत आहे असं एकदम नाही का वातावरण, त्याच्यामुळे आता खायला पण मजा येणार आहे पोपटी. ओके, हो हो,
जागा सांग तू येशूक लावलं.
एकच नंबर काम रे. स्प्राईट घेऊन येऊ?
हा हा स्प्राईट आणि पाना लागणार का?
स्प्राईट आणू? याच्या बाहेर जाईल रे, पाना लागणार, याच्या बाहेर जाईल वत्त्यानं.
थांब वरतून आधी नको.
थांब आता.
टाकून दे ना.
वर्धन आता एक घेतो इकडे पोपटी.
ते जाऊ दे इथे बघूया.
ओके बघूया कसे झाले. वाटते तर चांगले झाले, म्हणजे सावकाश होता, बाहेर नको जायला ते.
चौकशी करू.
हो हो एक नंबर काम, कामच केलंय रे.
शिजलाय, परफेक्ट काम झालाय.
क्लास आहे बघ. हां सावकाश सावकाश, अंड बाहेर गेलं बघ.
हा हा हा
येऊ दे येऊ दे येऊ दे, सावकाश वर खालीच वर, वरती
ते सर्व खालून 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 होत खालून होत.
थांब थांब जरा माझा हात बदलू.
ओढलीस की बाहेर उडते. हां
हां, खालून होत.
दिसता कसला व्हिडिओ.
सावकाश, एक नंबर वाटते. हा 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 हा
थांब पाय टाकशील.
येऊ दे.
हां, इथे इथे होतं पुढे पुढे. हां,
काय पडलं.
बरोबर शिजलाय, परफेक्ट.
हो एक नंबर झाले. Credit goes to Akash.
चौका चौका. हां, बस तेवढं. ते हे बांबुडीचं भाला आहे.
मामुर्डीचा पल्ला बाजूलाच घ्यायचा, त्याच्या खायचा नाही. हा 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 एक नंबर काम भावा. मग फोटो काढूया एक जरा.
काय पडू
थांब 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 थांब.
चुकी पडत थांब काढ.
ते नाही, ते तसं दिसणार त्याच्यात, पांढरा दिसणार तू, म्हणून याच्यात घेतलाय मी तो.
फोनमध्ये कसं दिसतं आला.
काय कुठे गेली म्हणून
ए प्लेट घे, प्लेट घे.
शेंगा पण चांगल्या झाल्यात.
तीच प्लेट घे
ह्याची प्लेट घे तरी प्रत्येक
डन, एक नंबर.
असं म्हणताय.
प्लेट घे.
प्लेट कशाला, हे डायरेक्ट खा हे करूया.
हां,
प्लेटमध्ये थोडं थोडं काढूया.
प्लेटमध्ये टाकूया नको,
हां हां चालेल.
प्लेटमध्ये टाकूया.
डायरेक्ट वाटे घेऊचे नाही.
आणि चिकन भात पण घेतला ना आपण.
हां, घेतो. एका बसत राहा.
बसा रे.
मी बसले बाय.
बसले लोक.
अरे अंड शिजलंय, मी चिकन ट्राय करतो,
हां,
उचलू या
शिजलंय का बघूया. नाद खोळा एकदम, एक नंबर.
शिजलाय बरोबर.
चव पण भारी आले. चिकन ट्राय करतो
थांब थांब.
नाही केलं म्हणजे
हा
आहे ना. कसं आलं ए?
आडून नाही
भारी ना? आता सांगित पण नाही कसं आलंय, आता सांगतो मस्त.
मस्त मस्त.
पुढे वाढता.
ए ए ए किरण दा
किरण, तू का लिंबू घेतला?
बास झाली.
किती किती सांगायचं.
आकाश नाथखुळा संपला विषय. शेंगा पण बघूया, शेंगा पण खावा रे.
संदेश संदेश लिंबू पे त्याच्यावर.
लिंबू लिंबू मारून घे.
असंच पण चव लागतोय रे.
ते काय तेच लागतं म्हणून उडवतंय ना तेवढं म्हणून दिले.
आखा चिकन नको वाटता
हां
बस बस बस.
तुका, नको वाटता चिकन तुका.
हो,
तो मोठं शान नको ते काढून किती सोडला ते बघ.
वाढ.
मी काही नाही अर्धा
15-20 तरी पीस काढले ना.
हवंय धर ना.
नाही
हे चांगले लय
खाली
आडच झाला, बरं झाला मस्त एकदम. कोकाम पाणी
काही हळू
एक नंबर नाथखुळा. अंडे दाखव कसं बोललं असेल बघूया. अरे भारी झालं रे अंड.
बरोबर शिजलाय सगळा.
आता घे तू पण चालू कर आता, बस झालं. हे घेतील आता जसं पाहिजे तसं.
म्हणून द्या नाही खालून काय
आकाश बाबा धन्यवाद हा, thanks. एक नंबर वेगळा एक्सपिरियन्स दिलास.
चा पण एक्सपिरियन्स.
पुढचे परत करू.
हां हे बघा, हे बरणे पण शिजले चांगले,
काय काय हा मी गेले. हां
चांगलं आहे.
आडच
अंड्याची चव वेगळी येते का?
दिसतायत बघ असला. हा हा ते मडक्यात गेलं ना आपण.
अंड्याची चव वेगळी येते त्याच्यामुळे येते.
येतच ते माझ्या
जर अंड फोडून दे.
आहे ना रे? झकास रे.
हा बघ.
तुला तंदुरी झक मारते माहिती आहे का याच्या पुढे?
जबरदस्त झाला आहे.
आणि वेळेत झालं ते मेन म्हणजे 2 पण नाही वाजले अजून.
तो वाऱ्यावर पेटलो म्हणतो.
हा घे.
आपण अंड खाऊन बघूया जरा.
शेंगाडे लागतात ना. अरे बोंबील पाहिजे आईला सवय आणि पोपवानी.
तर पाठीमागे पॅकअप होत आहे आणि आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करतो. आशा आहे की तुम्हाला हा पोपटीचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. फर्स्ट टाइम आपण आपल्या चॅनलवर टाकला आणि एक वेगळी पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला आणि एकदम टेस्टी झाली होती. तर आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ए फ्राईड राईस.